इंग्लंडमध्ये जन्मला, इंग्लंडमध्ये वाढला, इंग्लंडमध्येच शिकला. इंग्लंडमध्ये जन्मला, इंग्लंडमध्ये वाढला, इंग्लंडमध्येच शिकला, इंग्लंडमध्ये लहानाचा मोठा झाला आणि इंग्लिश धड येत नाही असे होईल का हो? इंग्लंडचे जाऊ दे, फ्रान्समध्ये फ्रेंच येत नाही असं? जर्मनीत जर्मनी येत नाही असं? रशियात रशियन येत नाही असं? चिन्यांना चिनी येत नाही असं? अहो साधं छोट्याशा बांगलादेशात बंगाली आणि नेपाळमध्ये नेपाळी यावंच लागतं आणि येतच ना हो. त्यांना त्यांना त्यांची त्यांची भाषा येणं हे त्यांच्या प्रगतीच्या आडही येत नाही. स्वतःची भाषा बोलता येणं याचा त्यांना अभिमान वाटतो. त्यांना त्यांची त्यांची भाषा येणं हे त्यांच्या प्रगतीच्या आडही येत नाही. स्वतःची भाषा बोलता येणं याचा त्यांना अभिमान वाटतो किंवा नाही बोलता आली तर लाज वाटते असाही प्रश्न त्यांना कधी पडतच नाही. जसं जगतो म्हटलं की श्वास घेता येतोच ना. जसं जगतो म्हटलं की श्वास घेता येतोच ना, तसंच मातृभाषेचे. जसं जगतो म्हटलं की श्वास घेता येतोच ना, तसंच मातृभाषेचे. त्यात काय अभिमान आणि लाज नाही का? नाही घेता आला श्वास तर मरणार आणि काय? तशी नाहीच आली धड आपली मायभाषा, तशी नाहीच आली धड आपली मायभाषा तर मन मोकळा संवाद साधणार तरी कसा? जनाशी जाऊ दे, जनाशी जाऊ दे, मनाशी तरी संवाद नको का साधता यायला? गुदमरून जायला होईल. नाही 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 नाही, तसं म्हणजे दूध विकतचंही मिळतंच ना, तसं दूध विकतचंही मिळतं, पण आईच्या दुधाचा, पण आईच्या म्हणजे स्वतःच्या आईच्या दुधाचा सकसपणा कोणत्याच दुसऱ्या दुधात नसतो. अशी भाषा तर बोलता येईलच, पण आपल्या मातृभाषेचा सकसपणा दुसऱ्या भाषेत कसा असेल?
पण आमच्या महाराष्ट्रात काही जणांच्यात असं असतं की ते म्हणतात, आम्ही सगळं म्हणजे आमचं एज्युकेशन इंग्रजीतच झालं ना. पुढे म्हणतात, आजच्या जगात जगायचंच तर इंग्रजीचाच बेस हवा ना. तसं कळतं मला मराठी, पण my Marathi is not so strong असं लाडीकपणे मराठीत सांगितलं जातं. आणि या वाक्यात ह जोडल्यामुळे सगळं वाक्य आपण मराठीत बोललो याचं त्यांना कौतुक वाटत असतं. पण यातला पहिलाच शब्द my, my Marathi is not so strong, यातला पहिलाच शब्द माय हा इंग्रजीत स्वतःसाठी वापरत असले तरी मराठीत तो शब्द स्वतःला जन्माला घालणाऱ्या मायसाठी वापरतात याची त्यांना जाणीवच नसते. तसं शेठ आणि शेठचा पोरगा शेठचीच भाषा बोलतो. तसं शेठ आणि शेठचा पोरगा शेठचीच भाषा बोलतो, पण नोकर चाकरांना व्यवसायाची आणि शेठचीच भाषा बोलायला लागते. आपण माय मराठी असे म्हणतो तेव्हा, आपण माय मराठी असे म्हणतो तेव्हा ही माय मराठी आपल्यासहित ज्ञानेश्वरांच्याही आधीपासूनच्या तिच्या सगळ्याच पिल्लांना आपल्या पंखाची ऊब देत असते. ही माय मराठी आपल्यासहित ज्ञानेश्वरांच्याही आधीपासूनच्या तिच्या सगळ्याच पिल्लांना आपल्या पंखाची ऊब देत असते. मात्र आपण इंग्लिश मावशीची पिसं लावून फिरतो. हा, म्हणून काही माय मराठी आपला दुस्वासही करत नसते. पण मधल्यामध्ये कर्कश कावळ्याने कोणतीच भाषा धड न येणाऱ्या तिच्या पिल्लाला उचललं तर तिला दुःख होत असेलच की. तशा बोलाव्यात की अनेक भाषा, तशा बोलाव्यात की अनेक भाषा, पण आपली आपली दुधाची भाषाच आपला पिंड असते. बोलाव्यात अनेक भाषा, पण आपली आपली दुधाची भाषाच आपला पिंड असते. अरे, कुत्राही आपल्या पिंडाला विसरत नाही, भो भोची भाषा सोडून म्याव म्याव करत नाही.
अरे हो, पण यांच्या पिंडाला कावळा शिवणार तरी कसा? यांच्या पिंडाला कावळा शिवणार तरी कसा? मुळात कुठला ना कुठला पिंड तर असायला हवा ना. सगळंच धेडगुजरी असेल तर मग कावळा शिवणार तरी कशाला? हा, आता विटाळच होत असेल, आता विटाळच होत असेल तर अशा धेडगुजरींना आपण बाजूलाच बसवायला हवं म्हणा.